बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोल्हापूरात संविधानिक आंदोलनकरणार्‍या कार्यकर्त्यांवरील गुन्हेप्रशासनाने मागे घेईपर्यंत लढा सूरू ठेवा, संविधान संवादक राजवैभव शोभा रामचंद्र यांचे आवाहन.
या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. तीन दिवस आपले तीन कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत. मागणी इतकी आहे की केलेल्या ठरावाची अंमलबजावणी व्हावी. ठराव ज्यांनी कुणी ज्या वेळेला केला तो ठराव त्या पद्धतीनं त्याची अंमलबजावणी व्हावी, यासाठी उपोषणाला बसलेले आपले हे तीन कार्यकर्ते. पहिले सगळ्यात पहिल्यांदा या तिघांना समस्त आंबेडकरवादी समाजावतीनं आणि फक्त आंबेडकरवादी नाही, कायदा मानणाऱ्या सगळ्यांच्या वतीनं जाहीर पाठिंबा. आता बाबासाहेबांचं एक वाक्य आपण लक्षात घ्यायला पाहिजे की फक्त संविधान असून उपयोगाचं नाही, त्याला अंमलबजावणी करणारे चांगले असले पाहिजे. फक्त कायदा असून उपयोगाचं नाही, कायद्याची अंमलबजावणी करणारे लोक तिथं असली पाहिजेत. ती कायद्याची अंमलबजावणी चांगली झाली पाहिजे आणि ती कायद्याच्या अंमलबजावणीसाठी आपल्याला आपल्याला हा मार्ग वारंवार निवडावा लागणार आहे, रस्त्यावर यावं लागणार आहे, आंदोलनं करावी लागणार आहे. पण आमची आंदोलनं ही सनदशीर मार्गाने असलं पाहिजे असं बाबासाहेबांचं संविधान सुद्धा सांगतंय आणि आम्ही केलेली गोष्ट सुद्धा ही आमो उपोषणाची गोष्ट सुद्धा सनदशीर मार्गाची आहे. आजच यांना एका इथं असणाऱ्या डोके नावाच्या पोलीस निरीक्षकानं पत्र पाठवलंय. त्या पत्रामधली एक ओळ त्या संदर्भात त्यांना खुलासा मागण्यासाठी मी आता कॉल केला होता. त्यांचं वाक्य असं आहे, आपण आपल्या मागणीसाठी सनदशीर मार्गाने न्याय मागावा, आपलं न्याय मागावा आणि आपले आमरण उपोषण स्थगित करावे. हे चालू असलेलं आंदोलन असनदशीर ठरवण्याचा हा त्यांचा डाव आहे. कुठलं अनसनदशीर गोष्ट या दोन तीन दिवसात यांनी केलेली आहे हे दाखवावं आणि मग आम्हाला सांगावं की याच्या पुढचा सनदशीर मार्ग तुमचा कुठला आहे. जर ज्या गोष्टीला जी गोष्ट सनदशीर मार्गाने चालू आहे ती तुम्ही सनदशीर मार्गाने करा म्हणजे नेमकं काय ते त्यावेळेला विचारलं त्यावेळेला म्हणजे नाही नाही तुमचं बरोबर आहे. मी म्हटलं पत्र कधी मागं घेताय, ते स्वीकारले का तुम्ही?
नाही नाही, मोबाईल नाही, मोबाईलवर आम्ही काही स्वीकारत नाही, त्यांनी जे काय देतात
हा, मोबाईलवरनं पाठवलंय आणि ही नवीन पद्धत झाली.
हे सनदशीर मार्गाने उपोषण करणं ही उपोषण करणं ही सनदशीर अधिकार आहे. हा आर्टिकल एकोणीस प्रमाणे मिळालेला अधिकार आहे आणि त्यालाच सनदशीर ठरवणं असा असमज असलेला पी आय जर आपल्या सोबत असेल, असमज असलेले त्या खात्याचे अधिकारी असतील तर कायद्याची कुठल्या पद्धतीनं अंमलबजावणी होते हे तपासून बघायला पाहिजे. पहिली गोष्ट की हे पत्र आम्ही स्वीकारणार नाही हे जाहीरपणे सांगायला पाहिजे. दुसरं की सनदशीर मार्गाने आंदोलन करायचं म्हणजे नेमकं काय हे आम्हाला शिकवा, हे पण एकदा सांगायला पाहिजे. तुम्हाला जर शिकवता येत नसेल तर कायद्याची अंमलबजावणी कशी करायची असते हे आमच्याकडनं शिकून घ्या. जोपर्यंत या तीन मागण्या ज्या आहेत, पहिली मागणी की याची अंमलबजावणी झाली पाहिजे, ती इथून इथून पुढे झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, या संदर्भात ज्यांनी ज्यांनी ज्यांच्या ज्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत ते गुन्हे मागे घेतले पाहिजेत. गुन्हे कोणत्या गोष्टीसाठी झालेले आहेत की कायद्याची अंमलबजावणी करा म्हणून, पण मग कायद्याची अंमलबजावणी करा म्हणून गुन्हे दाखल केले जात असतील तर कायदा मोडला म्हणून आजपर्यंत किती गुन्हे दाखल केलेले आहेत हे सुद्धा या प्रशासनानं जाहीर केलं पाहिजे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट की याबद्दल या कायद्याच्या अंमलबजावणीबद्दल दिरंगाई करणारे, त्याची अंमलबजावणी न करणारे यांना आपल्या कामाची कामाच्या बाबतीमध्ये आपण करत असणाऱ्या सेवेमध्ये ते हलगर्जीपणा करतायत, अप्रामाणिकपणे वागतायत, यासाठी त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्यावर गुन्हे दाखल पाहिजे झाले पाहिजेत. या तीन मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन चालू ठेवूयात. हे आंदोलन हे आंदोलन फक्त बघा, आपण सगळे जमलोय बाबासाहेबांची लेकरं म्हणून. आपल्याला माहिती आहे की जगातला पहिला पुतळा बाबासाहेब आंबेडकरांचा त्यांच्या हयातीत बांधलेला हे माहिती आहे, पण त्याच्या पुढचं सांगतो. नऊ डिसेंबर एकोणीसशे पन्नास ला बांधलेला महात्मा फुलेंचा बाजूचा पुतळा हा सुद्धा जगातला पहिला पुतळा आहे. फक्त बाबासाहेबांचा नाही तर फुलेंचा पुतळा सुद्धा जगातला पहिला पुतळा आहे. त्याच्यानंतर मग एकोणीसशे बावन्न ला नाशिकमध्ये बांधला गेला आहे. म्हणजे हे दोन्ही पुतळे जगातले पहिले आहेत, फुलेंचा सुद्धा आणि बाबासाहेबांचा सुद्धा. या दोन्ही पुतळ्यांचं संरक्षण करणं, त्याच्या बाजूला असलेल्या परिसराचं ऐतिहासिक जो वारसा आहे तो टिकवून ठेवणं या आपली आणि प्रशासनाची सुद्धा जबाबदारी आहे. प्रशासन ज्यावेळेला त्यांच्या कामामध्ये हलगर्जीपणा करतंय त्यावेळेला लोकांनी रस्त्यावर उतरल्याशिवाय मार्ग असणार नाही. हा मार्ग आपण आपल्या पद्धतीनं, पुन्हा एक आव्हान आहे सगळ्यांना की हे मांडत असताना, ही मागणी करत असताना आमचा एकही कार्यकर्ता हातात दगड घेणार नाही, तोंडात शिव्या आणणार नाही, नाहीतर मग केलेलं अवघड होऊन जातं. कळतंय का? एक गोष्ट लक्षात घ्या, आजपर्यंत आमची आंदोलनं अशीच दडपलेली आहेत. कुठल्या मार्गानं? चार लोक आमची सनदशीर मार्गाने आंदोलन करतात, एकटं कोणतरी येत एकटं कोणतरी येतंय आणि ते सगळा विषय डायव्हर्ट करतंय. आंदोलनाचा मूळचा विषय जागा ठेवायचा असेल तर आमचा मार्ग सदरशीर पाहिजे. एकाही कार्यकर्त्याच्या कार्यकर्तीच्या तोंडामध्ये शिवी असता कामा नये, एकाही कार्यकर्त्याच्या हातात दगड असता कामा नये आणि आपण घोषणा देताना सुद्धा त्या सुद्धा शिव्या नसलेल्या घोषणा पाहिजे. हे जर करायला लागलो तर हे व्यवस्था ही पूर्ण जिल्ह्याची व्यवस्था हादरल्याशिवाय राहणार नाही. पण आम्ही मात्र एक शब्द चुकीचा काढला तर तिकडं सगळं वळतंय. ते वळवायचं नसेल, मूळचा प्रश्न जागा ठेवायचा असेल, या तिन्ही कार्यकर्त्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात आपण. आणि टाळ्यांसोबत हे पण जाहीर करूया की आम्ही तुमच्या सोबत आहोत, मागं आहोत नाही, आम्ही तुमच्या सोबत आहोत. हा सोबतीचा लढा पुढे घेऊन जाऊयात आणि जे जे चाललंय बिद्दू चौकामध्ये वेगवेगळ्या आंदोलनाच्या बाबतीत, वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या निमित्तानं, धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्तानं ते सगळं.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.